आज मीरा भाईंदरसाठी मोठा दिवस आहे. शहराला 3 वर्षानंतर प्रथम नागरिक प्राप्त झाला आहे. मी माननीय महापौर डिंपल विनोदजी मेहता, माननीय उपमहापौर ध्रुवकिशोरजी पाटील यांना मनापासून शुभेच्छा देतो. चांगल्या मताने त्यांची नियुक्ती झालेली आहे आणि मला संपूर्ण विश्वास आहे या शहरातले सर्व नागरिकांना, सर्व समाजाला आणि सर्व पक्षाला सोबत घेऊन ह्या शहराला विकसित करतील असा माझा पूर्ण विश्वास आहे. मी भारतीय जनता पक्षाच्या वतीने आणि माझ्यातर्फे त्यांना शुभेच्छा देतो.
जबाबदारी वाढल्याचं असं भासत नाही?
स्वाभाविक आहे की ज्यावेळी आपल्याला इतका मोठा जनाधार मिळतो तर नक्कीच आहे ती जबाबदारीसुद्धा वाढलेली असते आणि पण मला विश्वास आहे की आम्ही सर्वजण मिळून ही जबाबदारी पार पाडू.
म्हणजे कामावर विकासाचे कामं जे राहिलेले आहेत त्याचे कसं?
marathi एकीकरण समिती हे काही ठराविक लोकांनी आंदोलन केलेलं आणि ते पण पेड वर्कर होते आणि आम्हाला हेही माहीत आहे हे राजकीय ह्या मागून चालवणं ह्याच्यामध्ये लोकं होती, पण ठीक आहे, त्यांचंही अभिनंदन. पण डिंपल विनोद मेहताचा जन्म इकडे झाला, त्यांचा वडिलाचा जन्म इकडे झाला, मला 48 वर्ष शहरामध्ये झालं, तरी आता कुठल्या पद्धतीने महाराष्ट्राचा आम्ही नागरिक बोलत आहे मला समजत नाही. या शहराने मला दोनदा निवडून दिलं, ते दुसऱ्यांदा महापौर होत आहे तरी त्याला विरोध, म्हणजे हे खरोखर हास्यपदी आहे आणि हे एका प्रकारचं कोणतरी यांना मागून चालवतं हे स्पष्ट झालं.
मी सर्वप्रथम आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, आमचे मीरा भाईंदरचे आमदार नरेंद्र मेहताजी, आमचे जिल्हाध्यक्ष दिलीप जैनजी, आमचे गटनेता हसमुख गेहलोतजी आणि सर्व नगरसेवक, नगरसेविका आणि प्रथम म्हणजे मीरा भाईंदरची जनता यांच्या मी या ठिकाणी आभार व्यक्त करत आहे. ज्या जनताने आमच्यावर विश्वास दाखवलेला आहे ते विश्वासवर आम्ही विकासाचे अनेक काम करून त्यांना परत आणून हे विश्वास जनताने आम्हाला दिलेला आहे, आम्हाला आमचे भारतीय जनता पार्टीना दिलेला आहे, ते विश्वासमध्ये मी खरं उतरणार.
कोणतं विकासाची कोणती महत्त्वपूर्ण कामे आहे जी मार्गी लावणार मीरा भाईंदर?
या ठिकाणी आम्ही ज्या आता निवडणुका झाली होती त्या ठिकाणी आम्ही सर्व घरोघरी फिरले होते आणि अनेक विकासाचे कार्य आहे ते आम्हाला या ठिकाणी करायचे आहे. प्रमुख म्हणजे आपला सूर्या डॅमचं जे पाणी आहे ते आपला मीरा भाईंदरमध्ये येणार आहे, ते आम्हाला लवकरच लवकर त्या कामामध्ये आम्हाला गती द्यायची आहे. त्यानंतर मी मेट्रोच्या सांगू शकते, ते प्रथममध्ये जे मेट्रोचं काम आहे ते परिपूर्ण आता होणारच आहे, पण त्यांना पण अजून आम्ही गती देण्याचं काम या ठिकाणी करणार.
परत एकदा आमच्या सिमेंट रोड आहे, ते काम चालू आहे, ते सिमेंट रोडला परत एकदा आम्ही गती देऊ. अनेक असे कामं आहे ते आम्हाला या ठिकाणी करायचे आहे. त्या जनतामुळे आम्ही हे विश्वास त्यांना परत हे कामे करून दाखवू.
मीरा भाईंदरचे आमदार नरेंद्र मेहता साहेब, अध्यक्ष दिलीप जैन साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक यांच्यामुळे आज हा मानसन्मान मला भेटला आहे. मीरा भाईंदरच्या जनतेने भरभरून प्रेम दिलं, आशीर्वाद दिला, सहकार्य दिलं, वोट दिले आणि आज भारतीय जनता पार्टी सत्तेमध्ये आलेली आहे. तर जो आमचा इलेक्शनचा जो जाहीरनामा होता, संकल्प मीरा भाईंदरच्या विकासाचा, तो पूर्ण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि अहोरात्र मेहनत करून मीरा भाईंदर शहर विकसित करण्याकरता आम्ही प्रयत्नशील राहू.